नमस्कार, मी आपण पाहतात न- star maharashtra news. मी आलेली आहे सासवड गावामध्ये. आज अ, महायुतीचे आघाडीचे उमेदवार संभाजी झेंडे साहेब यांची प्रचार प्रचाराच्यामध्ये पदयात्रा आहे. त्यासाठी पार्थदादा स्वतः इथे आलेले आहेत. आपण संपर्क साधूया, आपण बातचीत करूयात पार्थदादांबरोबर. दादा, आज तुम्ही इथे आलात आणि सासवडच्या लोकांना काय सांगणार आहेत? प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आज.
मला एवढंच सांगायचं आहे की मला वाईट वाटतं की दादांनी ह्या पहिल्या आमदाराला निवडून आणलं आणि त्यांनी काहीच कामं नाही केले पाच वर्षात. दादांची एवढीच इच्छा आहे की पिंपरी चिंचवड आणि बारामती जर सासवडचं करायचं असेल तर महायुतीच्या उमेदवाराला निवडून आणा, स झेंडे साहेबांना निवडून आणा. झेंडे साहेबांची एवढं काम आहे इथं, त्यांच्या वडिलांचं काम आहे, पण त्यांना एक संधी द्या, एवढीच माझी विनंती आहे.
धन्यवाद दादा. आणखीन तुम्हाला क- म्हणजे प्रचारामध्ये तुम्ही अजून काय काय, आज संध्याकाळपर्यंत सभा पण आहे, तर त्यासाठी काय नियोजन केले?
नाही, आता तर मी ब बारामतीला चाललो आहे. बारामतीवरनं मी इथं आलो कारण दादांची सभा कॅन्सल झाली. दादांचे दोन सभा कॅन्सल झालेले, त्याच्यामुळे मला त्यांनी आग्रह केलं की तुम्ही तरी या रोड शोसाठी, म्हणून मी आलो.
हां,
खूपच पॉझिटिव्ह आहे वातावरण, मी जे बघतो आहे. आता काय झालंय, मला एवढंच सांगायचं आहे की आता जेवढे पण एक्झिट पोल्स आहेत, एक्झिट पोल्समध्ये महायुतीचं सरकार येतं आहे असं सगळीकडे आलं आहे. तर जर महायुतीचं सरकार येतं आणि महायुतीचा जर आमदार असेल तर विकास केवढा होऊ शकतो ह्याचा विचार सगळ्या जनतेने करायला पाहिजे आणि खूप मतांनी आमच्या उमेदवाराला निवडून आणायचं एवढीच मी विनंती करतो.
धन्यवाद. उमेदवार उमेदवाराची.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.